ए बाबू, काय करते? पाईप पण खराब झालाय, पाणी पण नाही कर, भांडी पण घासायची अजून. सिटू, आईजवळ कोण बसणार आता? आईजवळ कोण बसणार? आईजवळ स्वीटी बसली माझी. हे बघा, स्वीटी बसली आईजवळ. हो, आईजवळ बसली. आईला बरं नाही माझ्या. बघा, आईजवळ बरं नाही. काय होतं विचार? चल मिठू, मिठू पण बसतो माझा. बाबू बसा, मी भांडी घासून आली. हा. आई स्वीटी बसल्या, मी भांडी घासते. हा, या आई, या आई, आई मी भांडी घासते. स्वीटी बसले तुझ्याबरोबर. स्वीटी बसा बाबू, आई बघा, मी भांडी घासून आली. बसून राहा इथेच, जाऊ नको कुठे. आईची राखण करा बाबू. माझी स्वीटी शहाणी आहे. ही मम्माची स्वीटी आहे. हा मम्माचं मिठू. हा बस, खुचू बस, खुचू बस, खुचू बस. उठ वरती बस, ये इथे उठ, इथे बस, ये बस. चढ वरती, चढ चढ वरती, वरती चढ इथे चढू बस. हा तिथे बस. हां, डोकं दुखतंय, डोकं दुखतंय. या आई, डोकं दुखतंय. तुला खाजवू नको, तुला सांगितलं. हां, डॉक्टर जा, चल चल डॉक्टर आहे, चल डॉक्टर आहे. झोप, बसून राहते, मी आली लगेच. ज्या बाईने बारा ते पंधरा घरची भांडी धुनी भांडी केली, आज देवाने तिची अवस्था कशी केली बघितली. रात्रभर डोळ्याला डोळा लावून दिला नाही तिने. रात्रभर मशीनला बेसिंगला पण काय झालंय काय कळत नाही.
भांडी घासायला पण भीती वाटते. घरात कोण नाही माझा एकतर. देव पण असा आहे ना, ज्याला पोरगी पाहिजे त्याला कधी पोरगीच नाही देणार. ए दोन भांडी घासायची आहेत. तिथे बस, तिथे जरा दोन मिनिटं बस खाली बस. हा बस, हा बस, आई जाऊ बस. भांडी घासायची आहेत. मग मजा मारणारे मजा मारतायत. हा गेल्या नवरात्रीपासून चालू आहे, तरी देवाचे डोळे उघडत नाही अजून. अजून तिला चांगली करत नाही. तिच्या झाला आहे तो. हं काय करायचं? हं कोणाचे पाप केलं, कोणाचं काय खाल्लं नाही, एवढे भोग भोगायला लावतोयस, आसू रडवतोयस तिला. एवढ्या वेदना दिल्यास ना दोन तीन वर्षामध्ये. मग मिठू गप्प बसशील? ह्यांचा एक चालू असतो बाजार. आले. काय रे मिठू, कशाला ओरडतो? आईला बरं नाही ना बाबू? हं आईला बरं नाही, आईला बरं नाही. हा बाबू, हं आई बोलू नको, आईला बरं नाही. हो आईला ब देवबाप्पाला सांग. देवबाप्पा नाही आहे बाबू, नाही ना, नाही देवबाप्पा. हं आपल्या पाठीशी नाही उभा राहणार तो. हं हे मिठू, काय झालं मिठू? मम्मी भांडी घासून आली ना. आईला बघा स्वीटी. मशीन लावायचं रे मिठू. एक दिवस झाला डायलिसिस करून, फक्त एक दिवसच मध्ये गेला फक्त बस. हं परत चालू झाला. काय करणार?
काय आंघोळ करते ना? आंघोळ करायचे ना? आंघोळी करायचे. हात दुखतोय, हात दुखतोय. मिठू गपरे. हा काय झालं, बोलशील? बोल जरा. रात्री कशी बोलत होतीस? ये ए बाया उठ. मिठू बायाला उठव. ए सिटी सुटू पिटा. आले मम्मी, मम्मी येते थांब. आणि तुला कुणाला तुला भोगायला लावलेलं ना, त्याला पण भोगायला लागेल, तो पण भोगेल, भोगल्याशिवाय राहणार नाही. तुला हे आसू रडवायला लागते ना आज कोण, तर तो पण रडेल बघ. मिठू आज काम पण होत नाही, आज भांडी कपडे सगळे पडले, अजून भांडी पण पडले, पोरं पण आज कामाला गेली, नानू पण नाही घरी आज. नऊ दिवसाचा उपवास केलाय, काय फायदा आहे उपवास करून नऊ दिवसाचा? सर्व रक्त चढवून झाला, डायलिसिस करून झाला, तरी पण बरं नाही वाटत आहे. कोण आला बघ? मी कशाला ओरडतो कसं समजत नाही. नाही, मी तुला काढायची म्हणजे सगळं बंद करायला लागतो. गपरा गपरा कुठे ए बस खाली, बस खाली, खाली बस. कोण नाही, तो त्याचं काम करतोय, त्याला करू दे ना बाबा. अतरंगी आहे ते लोक. आज सव्वा महिना होईल उद्या.
कशाला ओरडतोस? कशाला ओरडतोस? हा, कशाला ओरडतो? या आहे आहे खोकल्याचं औषध घे नंबर आणा औषध जरासा तिथे औषध तिथे औषध तिथे. तू कशाला आला? गप ना स्वीटे, आईला बरं नाही ना? स्वीटी, आंघोळीला घेऊन जाऊ तुला, चल. बाबू इकडे इकडे. आहे हे आहे हे काय काय हा काय काय बोलली? हा पाणी हवंय? हा पाणी पाहिजे? पाणी हवंय? मग काय पाहिजे?
चल.
कुठे कुठे जाऊया? तू बोलली ना जीवदानीला जाणार आहेस काय ना? हे बाया काय?
चल म्हणून.
हा चल उठ, भांडी घास, चल उठ, चल लवकर उठू. उचलू उचलू तुला? हा उचलू वरती. ए काय होतोय? पोटात दुखतोय? हा काल काय नव्हता, जरा बरी होती आणि आजच्या दिवसात लगेच पटकन. हं?